नमस्कार मित्रांनो. गरीब, मध्यमवर्गीय आणि श्रीमंत असा जो भेदभाव केला जातो, भेदभावाची गोष्ट बाजूला ठेवूया, पण असे का आपण गरीब का ठरतो, आपण मध्यमवर्गीय का ठरतो आणि आपण श्रीमंत का ठरतो? एक आपल्या वागणुकीमध्ये किंवा आपल्या विचारक्षमतेमध्ये किंवा आपण ज्या प्रकारे विचार करतो त्यावरून बाकीच्या लोकांना किंवा आपल्या स्वतःला पण असं कळतं की आपण गरीब आहोत किंवा आपण मध्यमवर्गीय आहोत किंवा आपण श्रीमंत असो आहोत. तसंच आजूबाजूला असलेले व्यक्तिमत्व, व्यक्ती ज्या आहेत त्या कशा प्रकारे वागतात, ते एखाद्या गोष्टीला काय रिस्पॉन्ड करतात, त्यांची प्रतिक्रिया काय असते, काय ते विचार करतात, त्यांची प्रोसेसिंग पॉवर काय आहे, त्यांची विचार क्षमता कशी आहे आणि ते एखाद्या घटनेवर त्यांची प्रतिक्रिया काय असते, याच्यावरून तो गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे की श्रीमंत आहे की अतिश्रीमंत, या गोष्टी ठरतात. तर ते आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे आपण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण जसं म्हणालो, आपण या गोष्टी आहेत त्या गोष्टीला एक गरीब, एक मध्यमवर्गीय आणि एक श्रीमंत रिस्पॉन्ड, प्रतिक्रिया काय देतो याच्यावरून बघूया. पहिली गोष्ट पोझिशन्स म्हणजे काय, आपल्याकडे जी मालमत्ता आहे, वस्तू असतील किंवा पैसा असेल किंवा साधनसंपत्ती असेल किंवा संसाधन असतील, रिसोर्सेस, हे पोझिशन्स आपले असतात. घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, सायकल असेल, हातगाडी असेल, इस्त्री असेल, मोबाईल असेल, काही असू शकतं. तर याच्यामध्ये आता हे जे मालमत्ता आहे त्याला गरीब जे म्हणतात माझी मालमत्ता म्हणजे माझी लोकं आहेत, कारण त्यांच्याकडे पैसा नसतो किंवा इतर संसाधनं कमी असतात. आणि मिडल क्लास म्हणतो की माझ्याकडे ज्या वस्तू आहेत ती माझी मालमत्ता आहे, मी जे गोळा केले सगळं ती माझी मालमत्ता आहे. आणि जे श्रीमंत आहेत त्यांचे ह्या सगळ्या गरजा पूर्ण झालेल्या असतात. त्यांच्या दृष्टीने मालमत्ता म्हणजे ज्या एक्झॉटिक किंवा लेगसी किंवा वन ऑफ इट्स काइंड, अतिशय अमूल्य किंवा वेगळ्या असामान्य अशा गोष्टी जमा करणं किंवा त्याच्यातून सोशल स्टेटस निर्माण करणं, अशा गोष्टी, पेंटिंग असेल किंवा अँटिक पीसेस असतील, अशा गोष्टी. म्हणजे पजेशन्सकडे बघण्याची, आपल्याकडे असलेल्या वस्तूंकडे बघण्याची दृष्टिकोन खूप वेगळा आहे. गरीब म्हणतो माझे पोझिशन हे माझे लोक आहेत, कारण माझ्याकडे बाकी काही मी I cannot afford, बाकीचं काय मला मिळू शकत नाही. मध्यमवर्गीय म्हणतो माझ्याकडे गोष्टी आहे, मी आत्ता काबड कष्ट करून मिळवल्यात, फ्रीज असेल, 1 BHK 2 BHK, गाडी वगैरे, त्या गोष्टी माझं पोझिशन आहे. आणि पैसा, श्रीमंत लोक काय म्हणतात, माझं पोझिशन काय आहे, माझ्याकडे हे एक्झॉटिक तर पिकासोचं पेंटिंग आहे XYZ ABC, माझ्याकडे लॅम्बोर्गिनी आहे किंवा माझ्याकडे अँटिक 1960ची लॅम्बोर्गिनी आहे किंवा मर्सिडीज असेल, लॅम्बोर्गिनी एवढी जुनी नसेल तर 1960ची रोल्स रॉयस आहे, अशा गोष्टी. पहिली गोष्ट पोझिशन, दृष्टिकोनातला फरक. दुसरी गोष्ट पैसा. गरीब म्हणतो पैसा हा वापरण्यासाठी असतो आणि तो खर्च करत असतो. मध्यमवर्गीय म्हणतो पैसा हा मॅनेज करत असतो, येत इन्कम आणि इन्फ्लो आणि आउटफ्लो कसा मॅनेज करायचा. आणि श्रीमंत म्हणतात की पैसा हा जपायचा असतो आणि वाढवायचा असतो आणि त्याला व्यवस्थित गुंतवणूक करायची असते. हे जे पैशाच्या बाबतीचा मोठा दृष्टिकोनामधला फरक आहे, त्याच्यावरूनच आपण पुढे काय करतो, गरीब गरीबच राहतो, श्रीमंत श्रीमंतच राहतो, मध्यमवर्गीय हप्तेच भरत राहतो. याचं कारण हे आहे की पैशाला गरीब म्हणतो खर्च करायचा असतो, मध्यमवर्गीय म्हणतो मॅनेज करायचा असतो, कसं तरी इन्फ्लो आणि आउटफ्लो मॅच करा, ते दोन्ही तोंड जुळवायची. आणि जो श्रीमंत माणूस आहे तो म्हणतो याला व्यवस्थित आपण गुंतवणूक केली पाहिजे आणि तो मॅनेज व्यवस्थित साचून ठेवला पाहिजे, हा प्रकार. त्यानंतर पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्वाबद्दल पण तिघांचे खूप वेगवेगळे दृष्टिकोन असतात. पहिली गोष्ट खूप पॉवर्टी, गरीब लोक काय म्हणतात, व्यक्तिमत्व हे फक्त एंटरटेनमेंटसाठी पाहिजे, म्हणजे करमणूक तुम्हाला करता आली पाहिजे, तुमचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला असला पाहिजे, कारण ते बाकीचे काय अफोर्ड करू शकत नाहीत. मध्यमवर्गीय म्हणतात की it is for acquisition and stability, achievement is highly valued. जे व्यक्तिमत्व विकास आहे तो आपले जे अम्बिशन आहेत आयुष्याच्या महत्वाकांक्षा त्या पुरवण्यासाठीच केला पाहिजे. मग इथे काय स्विमिंग क्लास लावणं, कराटे लावणं, इंजिनिअरिंग कॉलेज जाणं, टॉपर येणं वगैरे. मिडल क्लासचे ॲस्पिरेशन जे आहेत की मुलांनी काहीतरी मोठं व्हावं, त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की त्याचं व्यक्तिमत्व विकास असा झाला पाहिजे की ज्या तो अचिव्हमेंट काहीतरी दाखवेल आयुष्यामध्ये, सक्सेसफुल यशस्वी आयुष्य. अचिव्हमेंट म्हणजे काय, चांगला जॉब, चांगली नोकरी, चांगला जॉब, चांगलं घर, चांगली गाडी, चांगल्या ठिकाणी काम करतोय वगैरे वगैरे, समाजामध्ये एक स्टेटस आहे. तर बघायचा दृष्टिकोन बघा, पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्वाकडे एखाद्या माणसाचं व्यक्तिमत्व कसं हे गरीब जर ठरवायचं असेल, म्हणजे गरीब व्यक्ती जर त्याकडे बघत असेल तर तो माणूस करमणूक किती करू शकतो आपली, किंवा त्याचा सेन्स ऑफ ह्युमर, त्याची विनोदबुद्धी किती शाबूत आहे याच्यावरून तो ठरवतो. मध्यमवर्गीय व्यक्तिमत्वाचा वापर हा स्वतःला आयुष्यामध्ये वर आणण्यासाठी, यशस्वी ठरवण्यासाठी करतो. त्यासाठी तो हवे ते एज्युकेशनल, शैक्षणिक असतील किंवा बाकीचे बिगर शैक्षणिक सगळे स्किल्स किंवा क्लास लावून ते सगळं साध्य करण्याचा प्रयत्न करतो. आणि जो पैसेवाला गरीब श्रीमंत माणूस आहे तो म्हणतो की माझं व्यक्तिमत्व असं पाहिजे की ज्यामुळे मला कनेक्शन, माझ्या समाजामधले माझे कनेक्शन्स वाढले पाहिजेत, माझ्या ओळखी वाढल्या पाहिजेत, माझा फायनान्शियल, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक माझे जे कॉन्टॅक्ट्स आहेत, माझे जे ओळखी आहेत त्या चांगल्या झाल्यासाठी हे सगळं करण्यासाठी जे काही व्यक्तिमत्व विकास मला करावा लागेल तो मी करेन. आता याच्यामध्ये शिक्षण हा असतो किंवा असू नाही शकत. तुम्ही असं बऱ्याच वेळा पाहिलं असेल की अशिक्षित लोकंसुद्धा अतिशय श्रीमंत असतात आणि ते लोकांना अतिशय व्यवस्थित मॅनेज करतात. मॅनेज म्हणजे लोकांशी अतिशय वेगळ्या प्रकारे, अतिशय सुंदररित्याने ते वागतात. हा व्यक्तिमत्वाचा विकास झाला आहे कनेक्शन निर्माण करण्यासाठी समाजामध्ये. समाजामध्ये मग ते कनेक्शन राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल किंवा अनेक कोणत्या प्रकारचं. तर हे व्यक्तिमत्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन तिघांचा वेगळा असतो. चौथा असतो जागतिक सामाजिक प्रभाव, सोशल इम्फॅसिस. सोशल पॉवर्टीमध्ये, गरिबीमध्ये हा social inclusion of people he or she likes, म्हणजे आपल्यासारखी माणसं जी आहेत त्यांना एकत्र करणं आणि एक ग्रुप तयार करणं बेसिकली. आणि ग्रुपमध्ये राहिल्यामुळे, एक ग्रुपमध्ये राहिल्यामुळे जो एक सुरक्षिततेची भावना येते किंवा आपण सगळे सारखे आहोत, ही एक युनिटी म्हणतात, एकात्मता वगैरे अशा गोष्टी. त्यामध्ये सेफ्टीचा जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, मी सुरक्षित आहे इतर लोकांच्या बरोबर, ही जी भावना आहे त्यासाठी ही गरिबांचा दृष्टिकोन तो असतो. समाजाचा वापर हा एकत्र येण्यासाठी, आपल्यासारखी सेम माइंडेड, सेम आपल्या लेवलची असं मराठीमध्ये म्हणता येईल, ही लोकं एकत्र येऊन सब एकत्र राहतात. त्यामुळे मिडल क्लास जो आहे त्याच्यामध्ये समाजाचा उपयुक्तता हा सेल्फ गव्हर्नन्स, स्वतः शिस्त असेल किंवा स्वतःवर सेल्फ सफिशियन्सी, अवलंबून दुसऱ्या कोणावरही अवलंबून न राहता आपलं काम करता आलं पाहिजे, याच्यावर जास्त फोकस असतो मध्यमवर्गीयांचा. त्यामुळे आपण एक न्यूक्लिअर जो म्हणतो ते मध्यमवर्गीयामध्ये जास्त असते. आणि गरीब जर आपण जर समाज बघितला किंवा गरिबांचे जे राहण्याची ठिकाणं पाहिली तर ते एकत्र राहतं, गुन्ह्या गोविंदांना म्हणता येणार नाही, पण ते एकत्र असतात नेहमी. बाहेरून काही प्रॉब्लेम झाला तर ती जी सुरक्षिततेची भावना अतिशय महत्त्वाची असते. मिडल क्लास मात्र असं समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो की मी आणि माझं कुटुंब आणि माझा फ्लॅट याच्या व्यतिरिक्त बाहेर काय चाललंय वगैरे याच्याशी अवलंबून न राहता दुसऱ्यांच्या पायात म्हणजे दुसऱ्यांच्या कामामध्ये अडथळा न आणता स्वतःपुरतं बघणं हे मिडल क्लासचं एक वैशिष्ट्य आहे किंवा दृष्टिकोन आहे हा. त्यानंतर एम्फॅसिस, जो श्रीमंत असतो त्याला पण या सगळ्या गोष्टी, जे गरीब एकत्र राहतात, मध्यमवर्गीय हा अवलंबून दुसऱ्या कोणावर अवलंबून राहत नाही. आणि श्रीमंत हे त्यांचा स्वतःचा ग्रुप तयार करतात, सोशल एक्सक्लुजन. बाकी जो समाज आहे त्यापासून वेगळे होऊन त्यांचा स्वतःचा ग्रुप तयार होतो. सोशल एक्सक्लुजन म्हणतात त्याला, म्हणजे आम्ही इतरांच्यापेक्षा वेगळे आहोत ही भावना. आम्ही आता गरिबांना पण हीच भावना असते, आम्ही इतरांच्यापेक्षा वेगळे आहोत, पण ती निगेटिव्ह आहे, म्हणजे ती थोडीशी रिस्क आहे किंवा त्यांना भीती वाटते. आणि श्रीमंतांना पण सेम वाटतं, आम्ही सोशल एक्सक्लुझिव्ह आहोत, आम्ही वेगळे आहोत जगापेक्षा, कारण आमच्याकडे हे आहे, ते आहे, ते आहे वगैरे अशा गोष्टी. बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. अन्न बेसिकली अन्नाकडे बघण्याचा, फूड, अन्नाकडे बघण्याचा गरिबांचा दृष्टिकोन असा असतो की आपल्याला गरजेपुरतं मिळेल का आणि ते किती आपण साठवून ठेवू शकतो किंवा किती आपल्याला पाहिजे, क्वांटिटी आणि do we have enough, आपल्याला सफिशियंट आहे का, आपल्याला पुरेसं आहे का, एवढा साधा दृष्टिकोन असतो. मध्यमवर्गीय म्हणतात तुम्हाला हे आवडलं का, म्हणजे अन्न जे आहे तुम्हाला हे अन्न त्यांना किती आहे आणि पुरेल का हा प्रॉब्लेम नसतो, हे आपल्याला आवडते का, याची चव चांगली आहे का वगैरे अशा या गोष्टी, त्याची क्वालिटी कशी आहे अन्नाची, या गोष्टी मध्यमवर्गीय बघतात. आणि श्रीमंत ॲस्थेटिक्स, त्याचं जे प्रेझेंटेशन आहे त्याला जास्त महत्त्व येतं. म्हणजे ह्याच्या मास्लोज हायरार्की आपण बघितलेली आहे की फिजिकल नीड्स, सोशल नीड्स आणि एस्टीम नीड्स या ॲस्पिरेशनल नीड्स वगैरे अशा गोष्टी. म्हणजे गरिबांना भीती असते की आज अन्न मिळेल की नाही, मिळाल तर ते पुरेसं असेल की नाही. मध्यमवर्गीयांना भीती अशी असते की आज जे अन्न आपल्याला मिळाले त्याची चव चांगली असेल का, आपल्याला आवडेल का. आणि श्रीमंतांना वाटतं की जे अन्न आपल्याला मिळाले त्याची चव चांगली असली तरी पण ते व्यवस्थित प्रेझेंट केलं की नाही. हा दृष्टिकोन मधला फरक आहे. त्यानंतरची गोष्ट क्लोथिंग, कपडे. आता कपडे हा गरिबांमध्ये गरिबांचा दृष्टिकोन असतो की मी वेगळा दिसला पाहिजे. रंगीलामधला आमिर खानचा कॅरेक्टर जो आहे तो yellow shirt yellow pant घालून जातो 5 स्टार हॉटेलमध्ये. मला युनिकनेस पाहिजे, माझं कॅरेक्टर मला व्यवस्थित दाखवता आलं पाहिजे, त्यासाठी मी fashion sense, colour combination, colour coordination वगैरे असं काही बघणार नाही, मला आवडतं ते मी घालणार. तर त्या क्लोथिंग, कपड्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मिडल क्लासचा असा असतो की जो इतर आपला समाज, आपण ज्याच्याबरोबर राहतो, आपण ज्यांच्याबरोबर राहतो, त्यांचा आपल्याला त्यांच्या ग्रुपमध्ये आपण समावेश होण्यासाठी किंवा सामील होण्यासाठी त्यांच्यासारखेच कपडे आपण घातले पाहिजेत. त्याच्यामध्ये लेबल महत्त्वाचा असतो. कुठल्या कुठल्या लेबल, कुठल्या ब्रँडचा शर्ट किंवा पॅन्ट आहे हे अतिशय महत्त्वाचे असते, कारण ती फ्लॉन्ट करायची असते. थोडक्यात मिडल क्लासचा हा, मध्यमवर्गीयांचा हा दृष्टिकोन असतो. श्रीमंत लोकांना लेबल, डिझायनर महत्त्वाचा असतो, लेबल महत्त्वाचं नसतं. डिझायनर, कोणत्या डिझायनर डिझाईन केलं आहे याच्यावरून आपण श्रीमंत आहोत हे ठरतं. आणि त्याच्यामध्ये आर्टिस्टिक सेन्स आणि एक्सप्रेशन आणि मटेरियल कुठून आणलं वगैरे या ज्या गोष्टी आहेत, higher sense, higher taste in clothes, मग ती पश्मिना वूल आहे का वगैरे अशा गोष्टी, किंवा जो मनीष मल्होत्राने ते डिझाईन केलेलं आहे का, तू कपडे घालतात सगळेच पण दृष्टिकोन खूप वेगळे आहेत. या जो आपल्या इंट्रिन्सिक भीती असते, आपण इतरांच्यापेक्षा कमकुवत आहोत, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स, याचा हा परिपाक आहे. कपड्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कपडे शरीर झाकण्यासाठी असला तरी पण माझं इंडिव्हिज्युअल मी वेगळा आहे दाखवण्यासाठी आमिर खान येलो, आमिर खानचं कॅरेक्टर रंगीलामध्ये येलो शर्ट येलो पॅन्ट घालते. त्यानंतर जे मध्यमवर्गीय आहेत ते ॲलन सोलीची पॅन्ट शर्ट्स वापरतील किंवा पीटर पार्कर काय असेल तो ब्रँड त्यांचा वापरतील. आणि जे उच्चभ्रू आहेत श्रीमंत, त्यांना मनीष मल्होत्राचे कपडे लागतील किंवा त्यांना युरोपमधून इटालियन सूट लागतील, असे जे प्रकार आहेत ते. त्यानंतर वेळेकडे बघण्याचा दृष्टिकोन पण या तिघांचा अतिशय वेगळा असतो. वेळेकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की त्या वेळेला गरीब काय करतात, त्या वेळेला निर्णय आपल्याला कोणता, आपली भावना आपल्या मनामध्ये काय आहे त्यानुसार आपण निर्णय घेतो. फ्युचरमध्ये काय होईल वगैरे याचा काही संबंध नाही. त्या क्षणी आपल्याला जे वाटलं त्याचा निर्णय आपण घेतो आणि वेळ ही त्या ठराविक त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट वेळी तिथून बाहेर पडण्यासाठी किंवा स्वतःचा बचाव करण्यासाठीच आपण ते त्या वेळेचा उपयोग करतो. जे मध्यमवर्गीय आहेत ते त्यांना त्या वेळेचा उपयोग हा फ्युचर, भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं त्या दृष्टीने त्याचा वापर करतात. म्हणजे आत्ता मी एखादी गोष्ट केली तर त्याला फ्युचरमध्ये काय त्याचा फायदा होईल भविष्यामध्ये हे विचार करून तो वेळेचा फायदा घेतात आणि त्याच्यावरून त्याचे निर्णय सगळे ठरलेले असतात. आणि जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्या वेळेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ट्रॅडिशन अँड हिस्ट्री त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते आणि त्या मग डिसिजन्स त्यांचे जे काम करण्याची पद्धत असते, ते आपण बॉलिवूडमध्ये मूवीमध्ये बघतो की घराणे की इज्जत, घराणे का हमारा घराणे का तरीका किंवा काम करण्याची पद्धत किंवा कुटुंबामध्ये चालत असलेली परंपरा याला जास्त महत्त्व दिलं जातं. कारण वेळेचा तुमच्याकडे ऑलरेडी बाकीचे रिसोर्सेस आहेत, मग तुम्ही फोकस कशावर करता? वेळेचा वापर ही आपल्या घराण्याची जी परंपरा आहे, घराण्याची परंपरा आहे ती वृद्धिंगत करण्यासाठी किंवा तिला जोपासण्यासाठी त्याचा वापर केला जातो. वेळेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. त्यानंतर एज्युकेशन, शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा. शिक्षणाकडे गरिबांचा दृष्टिकोन असतो की शिक्षण घेतलं पाहिजे, पण ते आपल्यासाठी नसतं. आपण एवढे हुशार नाही, आपली एवढी कॅपॅसिटी नाही, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत वगैरे वगैरे. ते स्वतः जस्टिफाय करत असतात की शिक्षण चांगलं आहे पण ते इतरांसाठी, आपण त्यामध्ये पडायची गरज नाही. याच्या अपवाद आपले बेसिकली सगळीकडे असतात.
आणि सगळे आपण जसा जर विचार केला तसा तर सगळे लोक आत्तापर्यंत असलेले सगळे लोक हे कुठून कधीतरी गरीब होते आणि त्यातूनच ते वर आलेले आहेत. ते अचानक सगळे जन्मतः श्रीमंत मुलं असतात, पण त्याची जे रूट पाहिला आपण तो कधीतरी गरीब असतोच. त्यामुळे याच्यातून जे काबाड कष्ट करून किंवा पुढे ॲस्पिरेशनल भविष्याबद्दल विचार करून जे बाहेर पडतात ते अपवाद ठरतात. पण आपण जनरल स्टेटमेंट्स करतोय. तर शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हे शिक्षण चांगलं असतं म्हणून ते आपल्यासाठी नाही आहे. आपण आपल्या बौद्धिक क्षमता नाही, आपली आर्थिक क्षमता नाही, आपल्याकडे वेळ पण नाही आणि कुटुंबाच्या दबावामुळे पण लगेच काम करायला लागतं, शाळेत जाता येत नाही वगैरे, जायचं असेल तरी पण अशा गोष्टी. मध्यमवर्गीयांचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आयुष्यामध्ये काहीतरी अचीव्ह करण्यासाठी, आपली महत्त्वाकांक्षा अचीव्ह करण्यासाठी त्याचा वापर कसा करता येईल, मग तुला डॉक्टर व्हायचं का, इंजिनियर व्हायचं का, MBA करायचं का, हे सगळे दृष्टिकोन मध्यमवर्गीय बघतो. आणि जे श्रीमंत लोक आहेत ते फक्त कनेक्शन्स मेंटेन करण्यासाठी आणि कनेक्शन डेव्हलप करण्यासाठी शिक्षणाचा वापर करतात. आपण जर पाहिलं Ivy League वगैरे ज्या गोष्टी आहेत किंवा जे suppose to be the elite institutions in the world, in the globe, ते जे कनेक्शन्स तिकडे निर्माण होतात त्यांना त्यांचा आयुष्यभर फायदा होतो. सगळेच होतो, फक्त इलिटमध्येच होत नाही, साध्या शाळेमध्ये, ZP शाळेमध्ये पण होतो. पण सांगण्याचा मुद्दा की हे श्रीमंतांची शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की आपल्या मुलाला अशा ठिकाणी शिक्षणासाठी पाठवा जेणेकरून त्याचे कनेक्शन्स चांगले होतील, जेणेकरून त्याचे जे मित्रमंडळी असतील ते चांगल्या घरातले असतील आणि त्याचा मग त्याला सर्वांगीण विकासासाठी फायदा होईल. हा दृष्टिकोन महत्त्वाचा. त्यानंतर भविष्य, डेस्टिनी, नशिबाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. गरीब म्हणतात नशिबात, आपल्या नशिबात आहे ते आपण भोगलं पाहिजे. मध्यमवर्गीय म्हणतात की आपण जे निर्णय घेऊ, आपण जे चॉईस करू त्याच्यावर आपलं नशीब ठरणार आहे, आपलं भविष्य ठरणार आहे. आणि जे श्रीमंत लोक आहेत त्यांचा नशिबाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की आपल्याला नशिबाने सगळं मिळाले तर त्याचा वापर आपल्याला इतरांसाठी करता आला पाहिजे. आता याला पण अपवाद असतातच, पण याला म्हणतात नोबिलिटी ऑब्लिजेस, म्हणजे आपल्याकडे जे काही आपल्याला मिळालेलं आहे श्रीमंती, त्याचा इतरांसाठी, त्यांना समाजासाठी, देशासाठी काही करता आलं तर, असा त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. आपण जनरल स्टेटमेंट करतोय, ऑब्व्हियसली अपवाद असतातच. त्यानंतर लँग्वेज, गरीब लोकांना लँग्वेज हा 400-500 सायंटिफिक प्रूव्ह झालेला आहे की 400-500 शब्दांच्या पलीकडे जात नाहीत आणि वाक्य ठराविक असतात आपली कम्युनिकेशनसाठी, भाषा वापरताना किंवा बोलताना. आणि आपल्याला अनफॉर्च्युनेटली गरिबीमध्येच नाही, मी आमच्या इंडस्ट्रीयलमध्ये काम करत असताना 20-25 वर्ष काम करताना पाहिले काही अतिशय चांगले लीडर्स इंडस्ट्रीमधले, ते पण त्यांची ठराविक वाक्य असतात, 50-60 वाक्य, त्याच्या भोवतीच ते फिरत असतात. आपण जर त्यांच्याबरोबर गहन चर्चा करायला लागलो एखाद्या विषयावर आणि ही वाक्य संपली की नंतर त्यांना बोलता येत नाही जास्त. सांगायचा मुद्दा, गरिबांचा भाषेकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की आपली फक्त जे गरजेपुरते भाषा, 400-500 शब्दांचे बास झालं, पुढे काय याच्या पुढे गरज नाही. आपले विचार व्यवस्थित मुद्देसूद मांडता येत नाहीत किंवा ते समोरच्याला व्यवस्थित पटवता येत नाहीत या गोष्टी. मध्यमवर्गीयांचा दृष्टिकोन हा कम्युनिकेशन फॉर निगोशिएशन, आपल्याला काय फायदा होईल, आपण जे बोलतो त्याच्यातून आपला काय फायदा होईल, समोरच्याकडून काय आपल्याला घेता शकता येईल, घेता येईल वगैरे.
आणि बोलण्याची पद्धत फॉर्मल असते बेसिकली कम्युनिकेशन. आणि श्रीमंतांची बोलण्याची पद्धत ही लँग्वेज is about networking. आपल्याला याच्याशी कसं कनेक्ट करता येईल, आपल्या हा जो माणूस आहे त्याचा फायदा घेण्यासाठी किंवा या माणसाचा आपल्या पुढे फ्युचरमध्ये भविष्यामध्ये काय फायदा होणार असेल त्याला कनेक्ट कसं करायचं. म्हणजे गरिबांचा फक्त कम्युनिकेशन आपले मतं मांडण्यापुरताच होतो. मध्यमवर्गीय लँग्वेजचा वापर कशासाठी करतात, जो ट्रान्झॅक्शन आहे याच्यात तुम्हाला फायदा काय मिळेल लगेच याच्यासाठी वापरतात, कम्युनिकेशन फॉर निगोशिएशन. आणि जे श्रीमंत आहेत ते कम्युनिकेशन फॉर कनेक्शन, याच्याशी मला कनेक्ट कसं करायचं जेणेकरून आमची जी दोस्ती, आपलं जे कनेक्शन आहे ते लॉंग टर्म असेल आणि जेणेकरून आपल्याला जर पुढे काही भविष्यात गरज पडली तर त्याचा वापर करता यावा, हा दृष्टिकोन. त्यानंतर फॅमिली स्ट्रक्चर. फॅमिली स्ट्रक्चर, कुटुंबाची कौटुंबिक परिस्थिती, व्यवस्था जर पाहिली तर हे सगळं जनरल बोलतोय आपण आणि हे जागतिक स्तरावरचं हे रुबी पेननेच लिहिलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. त्यामुळे काही गोष्टी अपवादात्मक असू शकतात. गरिबांच्या आपण बाहेर पाहिलं तर मातृसत्ताक कुटुंब व्यवस्था जास्त दिसून येते. आईचा प्रभाव किंवा आईचा कंट्रोल जास्त असतो. मध्यमवर्गीयामध्ये पितृसत्ताक जास्त असते, कारण पैसा आणणं, नोकरी करणं, जॉब करणं वगैरे अशा गोष्टी सगळ्या. मी असं म्हणत नाही की मध्यमवर्गातल्या स्त्रिया करत नाहीत, पण टिपिकली आपण जनरली बोलतोय गरिबांमध्ये मातृसत्ताक पद्धती असते कुटुंबामध्ये, मध्यमवर्गीयांमध्ये पितृसत्ताक पद्धत असते कुटुंबामध्ये. आणि श्रीमंत ह्याच्यामध्ये ज्याच्याकडे पैसा असेल तो सदा त्याची सत्ता असते कुटुंबामध्ये. Depends on the money that you have. हा एक जनरल अतिशय वाखाणण्यासारखं असं एक ऑब्झर्वेशन आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता याच्याबद्दल. त्यानंतर वैश्विक दृष्टिकोन गरिबांचा असतो तो लोकल असतो. आज माझ्या आजूबाजूला काय होतं याच्या व्यतिरिक्त त्यांना इस्रायलमध्ये काय चाललंय, युक्रेनने हल्ला केला का, नाटो काय करते, कमला हॅरिस जिंकून येणार का वगैरे वगैरे याचं काही घेणं देणं नसतं. त्यानंतर मध्यमवर्गीय ह्यांचा जो असतो दृष्टिकोन तो देश पातळीवर त्याचा लिमिटेशन थोडं ठरतं आणि ॲस्पिरेशन असतील मुलाला शिक्षण पाठवतं वगैरे थोडंसं, मग ते वरच्या गोष्टी जागतिक दर्जाच्या गोष्टी बोलतात पण अपवाद. आणि जे श्रीमंत असतात त्यांचं लक्ष जागतिक गोष्टींवर जास्त असतं, उलाढालींवर जास्त असतं, कारण ते ज्या प्रकारचं काम करत असतात किंवा त्यांचे जे कनेक्शन असतात त्यानुसार इतर इतर देशांमध्ये किंवा इतर ठिकाणी घडणाऱ्या घटनांचा परिणाम त्यांच्या व्यवसायावर किंवा त्यांच्या पैसे कमवण्याच्या क्षमते पण होऊ शकतो. त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन हा वैश्विक असू शकतो. त्यानंतर ड्रायव्हिंग फोर्सेस गरिबीमध्ये तुम्हाला आयुष्यामध्ये धडपड करण्यासाठी जे मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पहिले असतं सर्व्हायवल, स्ट्रगल, म्हणजे आपण अस्तित्वाचा लढा. गरिबांसाठी असतो तो अस्तित्वाचा लढा असतो. मग त्यासाठी ते नाती निर्माण करतात आणि करमणुकीवर जास्त भर देतात. मध्यमवर्गीयांसाठी काम करून काहीतरी आयुष्यामध्ये यश मिळवणं हा एक त्यांचा मोटिवेटिंग फॅक्टर असतो आयुष्यामध्ये. श्रीमंताकडे financial, political and social connections, माझे जास्तीत जास्त कनेक्शन्स कसे वाढतील, मी मुख्यमंत्र्यांना ओळखतो का, मी PMला ओळखतो का, मी अमेरिकन प्रेसिडेंटला ओळखतो का, ह्या ज्या स्टेप्स आहेत त्यांचा दृष्टिकोन त्याच्या म्हणजे आयुष्यामध्ये त्यांची महत्वाकांक्षा अशी असते की आत्ता मी जर मुख्यमंत्र्यांना ओळखत असेल आणि मुख्यमंत्र्यांबरोबर काम करत असेल तर मला आता प्राईम मिनिस्टर, पंतप्रधानांबरोबर तर कसं पोचता येईल किंवा तिथपर्यंत मला काय करावं लागेल, या गोष्टी. हे जे दृष्टिकोन आहेत बघण्याचे ते खूप वेगळे असतात. ह्या ज्या गोष्टी आहेत, एक शेवटचं म्हणता येईल असं, विनोदाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. गरीब लोकांचा विनोद हा लोकांच्याबद्दल आणि सेक्सबद्दल जास्त असतो. यांनी तो केला म्हणजे वैयक्तिक शारीरिक किंवा मानसिक वैयक्तिक व्यंग त्या गोष्टीबद्दल बोललं जास्त जातं गरीब लोकांमध्ये. मध्यमवर्गीय लोक ह्या परिस्थितीवर जास्त भाष्य करतात, परिस्थितीवर जास्त विनोद करतात. आणि जे श्रीमंत लोक असतात ते समाजामध्ये जे चुकलेल्या गोष्टी असतात, फॉ पास म्हणतो आपण, विलक्षण गोष्टी ज्या थोडासा नेहमीपेक्षा वेगळ्या असतात, अशा काहीतरी गोष्टी आहेत वेगळ्या इन the sense ज्या ठराविक लोकांबद्दल नसतात किंवा सिच्युएशनबद्दल नसतात, अशा गोष्टी पण त्या थोड्या वेगळ्या असतात, अशाबद्दलचे विनोद जास्त करतात. हे ऑब्झर्वेशन आहे, तुम्ही गरीब आहात, मध्यमवर्गीय आहात का श्रीमंत आहात हे ओळखण्याचे. आणि हे याच्या जर आपण बारकाईने विचार केला तर तुम्हाला 100% लक्षात येईल आपण ज्या प्रकारे विचार करतो, मी स्वतः किंवा तुम्ही, मी स्वतःबद्दल म्हणजे शिक्षणाबद्दल माझी मतं काय आहेत. ऑब्व्हियसली शिक्षणाबद्दलची मतं मध्यमवर्गीय असल्यामुळे काहीतरी टॉपर येऊन किंवा मला 90 पडले पाहिजेत, 95 पडले पाहिजे, जेणेकरून मला इंजिनिअरिंगला चांगलं कॉलेज मिळेल, मग मला चांगला जॉब मिळेल, मग माझी काहीतरी आयुष्यामध्ये घर घेऊ शकेन, गाडी घेऊ शकेन. म्हणजे basically it is about development, यश कसं मिळवायचं. तेच जर माझ्या आधीची पिढी, तेच जर माझ्या आधीच्या पिढी जे शेतकरी होते, गावामधून आले होते, त्यांना विचार केला तर ह्या दृष्टिकोन, त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो म्हणजे त्याची गरज नाही. ते फक्त काही ठराविक लोक शिकतात, मग आपल्याकडे पैसा पण नाही आहे, वेळ पण नाही आहे, त्याच्या शाळेत जाण्यापेक्षा तू शेतामध्ये जा, काम कर किंवा कुठेतरी कामाला जा, जेणेकरून वडिलांना मदत होईल, अशा गोष्टी. आणि त्याचबरोबर हे श्रीमंत लोक जे शिक्षणाकडे बघतात ते कसे, तुला जर राज्य सरकारमध्ये नोकरी मिळायची असेल तर तुला हे करावं लागेल, ही परीक्षा असते, मग त्यासाठी तू तिकडे जा वगैरे या गोष्टी. यामुळे आपण हे दारिद्र्याचे जे प्रकार आहेत, मानसिक दारिद्र्य, शारीरिक दारिद्र्य, राजकीय दारिद्र्य, सामाजिक दारिद्र्य हे आणि शाब्दिक दारिद्र्य, शब्दप्रभू आणि शब्द, हे जे प्रकार आहेत त्याकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो विशेष या पॅरामीटर्सवर. एक पॉईंट महत्त्वाचा राहिला, प्रेम. प्रेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन पण गरीब, मिडल क्लास, मध्यमवर्गीय आणि श्रीमंत लोकांचा वेगळा असतो. गरीब लोकांमध्ये प्रेम हे एखादी व्यक्ती आपल्याला आवडते का एवढ्यावरच अवलंबून असतं. म्हणजे मध्यमवर्गीय त्या व्यक्तीने काय अचीव्ह केलं आयुष्यामध्ये, त्या व्यक्तीचं कार्य, त्यांनी स्वतःसाठी काय कमावलंय आयुष्यामध्ये, याच्यावरती व्यक्ती आपल्याला आवडते की नाही हे ठरतं. आणि श्रीमंत लोकांमध्ये त्या व्यक्तीचे कनेक्शन्स, त्याचे नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे, राजकीय, आर्थिक, सामाजिक सगळ्या बाबतीत, ते किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरून आपल्याला तो आवडतो की नाही हे ठरतं. त्यामुळे प्रेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा आहे. म्हणजे गरीब लोक त्यांना तो आवडतो म्हणून प्रेम करतात एखादी व्यक्ती, मध्यमवर्गीय लोक त्या व्यक्तीने काहीतरी अचीव केले म्हणून ते आवडते म्हणून त्याच्यावर प्रेम करतात. आणि श्रीमंत व्यक्ती हा त्याचे कनेक्शन्स किती आहेत मार्केटमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये किंवा समाजामध्ये, त्याच्यावरून त्याच्यावर प्रेम करायचं की नाही ठरवतात. धन्यवाद.